मैत्री असावी अशी जिच्या आठवणीने ओठांवर हसू उमटावे आणि डोळ्यात नकळत आनंद अश्रू यावे, आणि डोळ्यात नकळत आनंद अश्रू यावे. जणू कोणी दूर असूनही, जणू कुणी दूर असूनही हृदयाजवळचे भाव जपावे, हृदयाजवळचे भाव जपावे. ती असावी अशी जिच्याशिवाय आयुष्य अपूर्ण वाटेल. ती असावी अशी जिच्याशिवाय आयुष्य अपूर्ण वाटेल. ती दूर गेली तरी आठवणींच्या क्षणात हसवेल. ती दूर गेली तरी आठवणींच्या क्षणात हसेल. अशा मैत्रिणीला शब्दात बांधू तरी कशी? तीच तर आहे माझ्या आयुष्याची सुंदर अशी कविता. ती तर आहे माझ्या आयुष्याची सुंदर अशी कविता. तिच्या शब्दात असावा जादूचा स्पर्श. तिच्या शब्दात असावा जादूचा स्पर्श, जो दुःखाच्या जखमांना दिलासा देईल, जो दुःखाच्या जखमांना दिलासा देईल. ती नसली तरीही तिची आठवण माझ्या हृदयाच्या कोपऱ्यात उमटेल. ती नसली तरीही तिची आठवण माझ्या हृदयाच्या कोपऱ्यात उमटेल. मैत्रीण असावी अशी जिच्या सहवासात जीवनाची वाट सुगंधित व्हावी. मैत्रीण असावी अशी जिच्या सहवासात जीवनाची वाट सुगंधित व्हावी. कधी हसरी तर कधी शांत, कधी प्रेमळ कधी खट्याळ असावी. कधी हसरी कधी शांत तर कधी प्रेमळ कधी खट्याळ असावी. नसेल तिच्या मनात कधी हेवेदावे, नसेल तिच्या मनात कधी हेवेदावे. स्वार्थाच्या रेषा न उमटणाऱ्या, स्वार्थाच्या रेषा न उमटणाऱ्या. ती असावी सतत सोबत, ती असावी सतत सोबत. नात्याला नव्या उंचीवर नेणारी, नात्याला आपल्या नव्या उंचीवर नेणारी. ती असावी झुळूक वाऱ्याची, ती असावी झुळूक वाऱ्याची, थंडगार सावली अंगणी. जशी थंडगार सावली अंगणी. मन उदास असले तरी तिच्या शब्दात, मन उदास असले तरीही तिच्या शब्दात सापडावी गोड फुले फुलविणारी जाणीव, गोड फुले फुलविणारी जाणीव. ती बोलावी मन मोकळं करून, ती बोलावी मन मोकळं करून, सुखदुःखांच्या गाठोडे सोडून, सुखदुःखाची गाठोडी सोडून. हसता हसता विसरावी साऱ्या वेदना, हसता हसता विसरावी साऱ्या वेदना. मैत्रिणीच्या गोडीने भरून जावी अंतःकरणाची गहिवरलेली कोपरा. मैत्रीच्या गोडीने भरून जावी अंतःकरणाची गहिवरलेली कोपरा. राग आला तरी न बोलता समजून घेणारी, राग आला तरी न बोलता समजून घेणारी. अन अबोल क्षणात ही हसवणारी, अन अबोल क्षणात ही हसवणारी. माझ्या यशात जशी आनंदी, माझ्या यशात जशी आनंदी, तशीच अपयशातही सोबत राहणारी, तशीच माझ्या अपयशातही सोबत राहणारी. गडबडलेल्या क्षणामध्येही शांतपणे समजून सांगणारी, गडबडलेल्या क्षणामध्येही शांतपणे समजून सांगणारी. नजरभेट झाली तरी मनातील शंका मिटवणारी, नजरभेट झाली तरीही मनातील शंका मिटवणारी. सुखदुःखाच्या प्रत्येक वळणावर ती असावी विश्वासाची साथ. सुखदुःखाच्या प्रत्येक वळणावर ती असावी विश्वासाची साथ. शब्दाशिवाय समजून घेणारी, अंधारात वाट दाखवणारी दिव्यातली वात. शब्दाशिवाय समजून घेणारी आणि अंधारात वाट दाखवणारी दिव्यातली वात. अशी असावी मैत्री आमची खास, अशी असावी मैत्री आमची खास.